चला मुलांनो, सामान्य ज्ञान वाढवूया. प्रश्न आमचे, उत्तर तुमचे. प्रश्न पहिला आहे, भारताने रशियाकडून कोणत्या रायफल खरेदीसाठी करार केला आहे ज्या भारतात तयार केल्या जाणार आहेत? प्रश्न दुसरा आहे, विद्युत बल्बमध्ये सामान्यतः कोणता वायू भरलेला असतो? प्रश्न तिसरा आहे, भारताच्या राजमुद्रेवर कोणते वचन लिहिलेले आहे? आणि शेवटचा प्रश्न आहे, गुलाब, बारदान, दौलत, मस्ती, कागद हे शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आलेले आहेत? प्रश्न पहिल्याचं उत्तर आहे पस्तीस एम रायफल. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे नायट्रोजन. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे सत्यमेव जयते. आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे फारसी. प्रश्न पहिला आहे, भारतात टी व्हीवर संगीत प्रसारणाची सुरुवात कोणत्या महान व्यक्तीच्या भाषणापासून सुरू झाली? प्रश्न दुसरा आहे, आकाश हे कोणत्या प्रकारचे क्षेपणास्त्र आहे? प्रश्न तिसरा आहे, ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा कोणत्या देशामध्ये सुरू झाली? प्रश्न चौथा आहे, राष्ट्रीय नदी जोड प्रकल्प कोणत्या नावाने ओळखला जातो? आणि शेवटचा प्रश्न आहे, मुघल साम्राज्याची राजधानी म्हणून फतेपूर सिक्रीची स्थापना कोणी केली होती? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे इंदिरा गांधी. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे जमिनीवरून आकाशात मार करणारे क्षेपणास्त्र. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ग्रीस. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे अमृत क्रांती. आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे अकबर. प्रश्न पहिला आहे, रिश्टर हे कशाचे मोजमाप करण्याचे एकक आहे? दुसरा प्रश्न आहे, जी ट्वेंटी शिखर परिषदेची स्थापना केव्हा झाली? प्रश्न तिसरा आहे, पिंजरा या प्रसिद्ध मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? आणि प्रश्न चौथा आहे, अयोध्येतील रामलल्लांचा जलाभिषेक करण्यात आले असून यासाठी किती देशातील नद्यांचे पाणी आणण्यात आले होते? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे भूकंप. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे सन एकोणीसशे नव्याण्णव. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे आहे अनंत माने. आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे एकशे छप्पन देश. प्रश्न पहिला आहे, लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणते आहेत? प्रश्न दुसरा आहे, पाचगणी हे पर्यटन स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न एक घास तोडलेले सफरचंद हे लोगो चिन्ह कोणत्या कंपनीचे आहे? आणि शेवटचा प्रश्न आहे, अतिवेगाने गणित करणारी भारतीय महिला शकुंतला देवी कोणत्या नावाने ओळखल्या जाते? प्रश्न पहिल्याचं उत्तर आहे रॉट आयर्न. प्रश्न दुसऱ्याचं उत्तर आहे सातारा जिल्हा. प्रश्न तिसऱ्याचं उत्तर आहे ॲपल आणि प्रश्न तिसऱ्याचं उत्तर आहे.